नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त अभिवादन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी परभणी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रसिद्ध फकीरा कादंबरीच्या 105 प्रती उपस्थित नागरिकांना वाटप करण्यात आल्या. या उपक्रमामध्ये समाज प्रबोधन आणि साहित्याचा जागर हे महत्त्वाचं योगदान अधोरेखित करण्यात आलं. यावेळी सरचिटणीस भालचंद्र गोरे, विजय दराडे, मंडळ अध्यक्ष मधुसूदन जोशी, सूरज चोपडे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील बालविद्या मंदिर हायस्कूल या ठिकाणी लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक अरुण बोराडे, पर्यवेक्षक बळीराम कोपरटकर, प्रमुख अतिथी म्हणून प्रशालेचे विज्ञान शिक्षक BN Jadhav, वक्तृत्व विभाग प्रमुख मुंजाजी शेवाळे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमास दिशा धुळगुंडे, संस्कृती डमरे, संपदा राऊत, अश्विनी वारेकर, आर्या लाहोरकर आदी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात परभणी येथे ॲटो चालक मालक संघटनेच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सोमनाथ धोते, भीमशक्ती जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश बनाटे, विशाल सोमवंशी, गुणाजी भोळे खुने यांच्यासह आकाश जोगदंड, सिद्धांत खिल्लारे, पिराजी गायकवाड, राजू खरात, विशाल खिल्लारे, आकाश खिल्लारे, अनिकेत कुरवरे, मंगेश खरात, स्वप्नील खिल्लारे, माधव देशमुख, भाऊसाहेब घुले, अमोल देशमुख, मुकेश फुलपगार, करण जाधव, कृष्णा आंबोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. महसूल सप्ताह अंतर्गत गंगाखेड येथे आज 2011 पूर्वी शासकीय जमिनीवर घरांसाठी असलेल्या अतिक्रमणाची जागा घरकुल मंजूर करून देण्यासाठी नियमित करण्यासाठीचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये पात्र लाभार्थ्यांना PTRचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, नायब तहसीलदार गंगाखेड, नगर परिषद अधिकारी, महसूल मंडळ अधिकारी, तलाठी आणि कर्मचारी उपस्थित होते. महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट या कालावधीत विविध उपक्रम राबविले जात असून शासनाच्या योजनांचा प्रत्यक्ष लाभ नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा उद्देश आहे.
परभणी येथील नेताजी सुभाष शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी RG Mundada यांची तर सचिवपदी कीर्ती राजेश सोमाणी यांची तर उपाध्यक्षपदी श्रीराम कालानी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. संस्थेच्या कार्यकारी मंडळाची बैठक 27 जुलै रोजी झाली. या मंडळाअंतर्गत शाळेच्या 2 शाखा कार्यरत असून या संस्थेचे शिक्षण क्षेत्रात आपले नावलौकिक हा कायम राखला आहे. संस्थेचे संचालक ॲडव्होकेट कैलासवासी रामेश्वर सोमाणी यांच्या स्नुषा कीर्ती सोमानी या आजवर या संस्थेत सहसचिवपदी कार्यरत होत्या. त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आध्यात्मिक कार्याची दखल घेऊन संस्थेनं त्यांची सचिवपदी निवड केली. संस्थेच्या उर्वरित कार्यकारिणीमध्ये सहसचिव राजेश सिंघवी, कोषाध्यक्ष सत्यनारायण तिवारी, संचालक सर्वश्री ॲडव्होकेट नची जाधव, महेश सोमाणी, बालकिशन भुतडा, नंदकिशोर सारडा आणि सुरेश कालानी यांचा समावेश आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष तथा प्रवक्ते अतुल लोढे यांच्याशी सेलू तालुका काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता भेट आणि येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका, जिल्हाध्यक्ष पदाबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी सेलू तालुका काँग्रेस अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष हेमंत आडळकर, युवक काँग्रेस प्रदेश सचिव इरफान जमीनदार, माजी नगरसेवक संभाजी पवार, सय्यद मुश्ताक रब्बानी, रहीम पठाण, माजी शहराध्यक्ष शेख दिलावर यांची उपस्थिती होती. सेलू तालुका काँग्रेस अध्यक्ष तसेच मागील 30 वर्षापासून साईबाबा नागरी सहकारी बँकेचे अध्यक्षपद, 10 वर्ष सेलू नगरपालिका अध्यक्षपद, 5 वर्ष जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, विविध सामाजिक संस्थांचे सदस्य असलेले हेमंतराव आडळकर देखील परभणी जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्षपदासाठी प्रमुख दावेदार मानले जात आहेत. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.